राज्यातील लोकसभा निवडणुकींचा जल्लोष संपल्यानंतर आता पदवीधर मतदारसंघातील निवडणुकांचे बिगुल वाजू लागले आहे. कोकण पदवीधर मतदारसंघामध्ये भाजपाने पुन्हा विद्यमान आमदार निरंजन डावखरे यांना रणांगणामध्ये उतरवलं आहे. तर त्यांना लढत देण्यासाठी मनसेने अभिजित पानसे यांना उतरवण्याचा निर्णय घेतला आहे. कोकण पदवीधर मतदारसंघामध्ये भाजपाचे निरंजन डावखरे विरुद्ध मनसेचे अभिजित पानसे या लढतीमुळे ही निवडणूक अधिक चुरशीची होणार आहे. अभिजित पानसे हे मनसेचे निष्ठावान कार्यकर्ते असून त्यांच्या उमेदवारीमुळे मनसेला या मतदारसंघामध्ये चांगला प्रतिसाद मिळेल, अशी अपेक्षा व्यक्त केली जाते. दुसरीकडे कोकण पदवीधर मतदारसंघातून निरंजन डावखरे हे दोन वेळा निवडून आले आहेत. सव्वीस जून रोजी ही निवडणूक होणार असून त्यासाठी आधीच मतदार नोंदणी झालेली आहे. या निवडणुकीत मनसे आणि भाजपामध्ये थेट लढत पाहायला मिळणार आहे. अभिजित पानसे यांच्या उमेदवारीमुळे मनसेच्या समर्थकांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. कारण मागील अनेक दिवसांपासून मनसेकडून लढवली जाणारी ही पहिलीच निवडणूक आहे. तर निरंजन डावखरे यांना भाजपाचा पारंपरिक मतदारसंघ लाभल्यामुळे तेही आत्मविश्वासानं मैदानात उतरले आहेत. मतदारसंघामध्ये सध्या प्रचाराची रणधुमाळी सुरू होणार आहे. या निवडणुकीत कोण बाजी मारणार याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे.